नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत माशाची एकदम चविष्ट सुकी भाजी. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेते. तेल चांगलं गरम होऊ देऊ. तर तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकू. त्यानंतर त्यामध्ये मी हे मासे फ्राय करून घेणार आहे. थोडेसे फ्राय केल्याने माशाची चव खूप मस्त लागते, एकदा नक्की ट्राय करून बघा. आता त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेणार आहे. आता एक किसून घेतलेला कांदा तळून घेऊ. चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतलेला आहे, त्यामध्ये मी एक वाटी किसून घेतलेला खोबरा टाकणार आहे. चांगला लालसर परतून घ्यायचा आहे. खोबरंही आपलं परतलेलं आहे, त्यामध्ये मी घेतलेला मसाला टाकते. त्यासाठी मी तीन चमचे अंबारी मसाला, एक चमचा धने मसाला, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, हे सर्व परतून घेऊ. आता यामध्ये थोडेसे पाणी टाकू. दोन मिनिटं तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊ.
मसाले आपले परतलेले आहेत, त्यामध्ये आपण फ्राय केलेला मासे टाकू. अर्धा ग्लास पाणी टाकू. यामध्ये स्वादानुसार मीठ टाकूया. पाच ते दहा मिनिटं शिजवून घेऊ. तर आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. आजचा आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.